भारताच्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. त्यांचे वडील गावचे पाटील होते. स्त्री स्वातंत्र्य औषधालाही नसलेल्या समाजात व काळात सावित्रीबाईंचा जन्म झाला. सावित्रीबाई या नऊ वर्षाच्या असताना इसवी सन अठराशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह तेरा वर्ष वयाच्या महात्मा फुले यांच्याशी झाला झाला. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना समाजसुधारणेच्या कार्यात मनापासून साथ दिली. स्त्री उद्धाराच्या कार्यात त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या बरोबरीने वाटा उचलला. स्त्री शिक्षण, अस्पृश्यांची शाळा, बालहत्या प्रतिबंध, अनाथ बालकांचे संगोपन यासारख्या कामात त्यांनी ज्योतिबांना निष्ठेने साथ दिली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या या शाळेत अस्पृश्यांच्या मुलीही शिकत. स्त्रिया व अस्पृश्य यांना शिक्षण देणे हा तात्कालिक समाजाच्या दृष्टीने अक्षम गुन्हा होता. त्यामुळे ज्योतिबांच्या कार्याला चहूबाजूंनी फार मोठा विरोध झाला. पण कितीही संकटे कोसळली तरी आपल्या निश्चयापासून ढळायचे नाही असा त्यांनी निर्धार केला होता. शाळेत शिकवायला येत जात होत्या तेव्हा काही लोक रस्त्यात उभे राहून सावित्रीबाईंना उद्देशून अपमानास्पद भाषा वापरत, त्यांची निंदा करत. काही जणांनी तर त्यांच्या अंगावर खडे मारण्यापर्यंत व चिखल शेणापर्यंत फेकण्यापर्यंत मजल मारली. पण इतकी अवहेलना व विटंबना होऊन देखीलही सावित्रीबाईंनी आपल्या अंगीकृत कार्यापासून माघार घेतली नाही. आपल्या पतीप्रमाणे त्यांनीही स्वतःचे कार्य निष्ठेने चालू ठेवले. इसवी सन अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात पुण्यात प्लेगची साथ पसरली. सावित्रीबाई जेव्हा प्लेगच्या रुग्णांची सेवा करीत होत्या तेव्हा त्यांनाही प्लेगचा संसर्ग झाला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी प्लेगने त्यांचा मृत्यू झाला. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.